बघा, एका रस्त्यावरून काही घोडे व तेवढेच घोडेस्वार चालत चालले आहेत. काही अंतर कापल्यानंतर त्यापैकी निम्मे घोडेस्वार घोड्यावर स्वार झाले असता पायांची संख्या 50 झाली, तर एकूण घोडे किती असा प्रश्न. समजेल अशा भाषेत प्रश्न समजावून सांगा सर. लेकरांनो, हा प्रश्न मला असं वाटते यापूर्वीच मी अपलोड केलेला आहे, वाटल्यास सर्च करा, नक्की सापडेल. ओके सर, प्रश्न समजेन समजावून सांगा. लक्ष द्या, बारीक लक्ष द्या लेकरांनो. इथं घोडे आणि इथं लिहा घोडेस्वार. लक्षात घ्या, गणित समीकरणबद्ध मांडणी करून समजावून सांगा सर. टपुऱ्यावरून प्रश्न चालला हा प्रश्न. एका रस्त्यावरून काही घोडे आणि तेवढेच घोडेस्वार चालत चालले आहेत. आता हे विधान समीकरण स्वरूप मांडायचं कसं हो? एका रस्त्यावरून काही घोडे व तेवढेच घोडेस्वार, याचा अर्थ घोडे आणि घोडेस्वार यांची संख्या सारखी आहे. लक्षात आलं का? एका रस्त्यावरून काही घोडे व तेवढेच घोडेस्वार, याचा अर्थ घोडे आणि घोडेस्वार यांची संख्या सारखी आहे. म्हणून समान असलेलं चलपद यक्स वापरा. उदाहरणार्थ घोडे यक्स, घोडेस्वार यक्स. आता गणितामध्ये झालेला बदल निहाळा. काय म्हणते पुढं गणित हो? काही अंतर कापल्यानंतर त्यापैकी निम्मे घोडेस्वार घोड्यावर स्वार झाले असता पायांची संख्या 50 झाली. काही अंतर कापल्यानंतर त्यापैकी निम्मे घोडेस्वार घोड्यावर स्वार झाले असता पायांची संख्या 50 झाली. लक्ष द्या. आता हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं सर? काही अंतर कापल्यानंतर त्यापैकी निम्मे घोडेस्वार म्हणून इथं भागीला 2 करा. घोड्यावर स्वार झाले असता पायांची संख्या 50 झाली. ओके.
आता हे जे काही घोडेस्वार होते, पूर्वी घोडे यक्स होते, घोडेस्वार सुद्धा यक्स होते, दोघांची संख्या सारखी होती. मात्र काही अंतर चालून झाल्यानंतर, काही अंतर कापल्यानंतर त्यापैकी निम्मे घोडेस्वार घोड्यावर स्वार झाले असता पायांची संख्या 50 झाली. मग हे निम्मे म्हणून छेदस्थानी 2. ओके, लक्ष द्या. काही अंतर कापल्यानंतर त्यापैकी निम्मे घोडेस्वार घोड्यावर स्वार झाले असता पायांची संख्या 50 झाली. ओके, आता लेकरांनो लक्ष द्या, घोड्याला असतात 4 पाय, त्यांच्या पायांची संख्या काढायची म्हणून हे समीकरण बनते 4x, हा गुणाकार करून इथं अधिक चिन्ह द्या. लक्ष द्या, हे घोडेस्वार म्हणजे माणसं आहेत, तसे घोडे आणि घोडेस्वार यांची संख्या सारखीच आहे. मात्र काही अंतर चालून झाल्यानंतर किंवा काही अंतर कापल्यानंतर निम्मे घोडेस्वार घोड्यावर स्वार झाले, म्हणून ही संख्या निम्मी झाली. लक्ष द्या. मग इथं गुणीला किती घ्यायचे हो? घोडेस्वार म्हणजे माणूस, माणसाला असतात लेकरांनो 2 पाय. मग हा गुणाकार कसा करायचा हो सर? लक्ष द्या, हा गुणाकार बरं का, हा गुणाकार कसा करायचा? याचा अर्थ x छेद 2 गुणिला 2, हे 2 या x सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार 2x आणि छेदस्थानी 2, ही त्या घोडेस्वारांच्या पायांची संख्या आणि ही 4x घोड्यांच्या पायांची संख्या. लक्ष द्या, ह्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता ही पायांची समीकरणं किंवा पायांची संख्या दर्शवणारी समीकरणं इथं अधिक स्वरूपात 4x अधिक 2x छेदस्थानी 2 समोर त्यांचे एकूण पाय 50. लक्षात आलं तुमच्या? लक्ष द्या. 4x अधिक 2x छेदस्थानी 2 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने ह्या पूर्णांकाला गुणा, 4 दोन्ही 8x, त्यामध्ये हा अंश मिळवा, छेदस्थानी हा छेद जसाच्या तसा समोर 50. लेकरांनो अंशातील ही बेरीज 10x छेदस्थानी 2 समोर 50. आता 10x ला एकटं करा लेकरांनो, 50 कडे जाताना 2 गुणीला असे मांडावे लागतात. आता लक्ष द्या, 10 यक्स हा समोरील गुणाकार 100, यक्सला एकटं करा, 100कडे जाताना हे 10 आता भागीला आणि हा भाग जातो 10न, हे यक्स म्हणजे 10 आलं. याचा अर्थ प्रश्नामध्ये एकूण घोडे किती? मित्रांनो, एकूण घोडे 10 आणि घोडेस्वारही तेवढेच आहेत. पायांची संख्या 50 का झाली तर अर्धे घोडेस्वार घोड्यावर स्वार झाले. ओके, पहिल्या वाक्यामध्ये रस्त्यावरून काही घोडे तेवढेच घोडेस्वार हा शब्दप्रयोग, म्हणून जेवढे घोडे तेवढेच घोडेस्वार आहेत. ओके, प्रश्नामध्ये एकूण घोडे किती लेकरांनो? 10. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, डोके पाय, मेंढ्या मेंढपाळ, गाई गुराखी, हँडल चाकं. ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके, काही अडचणी असतील तर 98 50 85 30 आणि 54 ह्या माझ्या नंबरवर आवश्यक प्रश्न टाका, उत्तर मी जरूर अपलोड करीन. ओके.